कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजप शिंदे सेनेची युती शंभर टक्के तुटण्याची शक्यता आहे. तसेच संकेत भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी दिले. कल्याण डोंबिवलीमध्ये कमळ चिन्हावर उभा राहील त्याला मतदान करा असं आवाहन चंद-, चव्हाण यांनी केलंय. तर केंद्र राज्याप्रमाणेच KDMC मध्ये देखील भाजपचं सरकार आलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. आपण पाहतोय एकीकडे मुख्यमंत्र्यांनी ही Mahayuti ची लढाई आहे असं म्हटलेलं आहे, मात्र दुसरीकडे चव्हाण हे भाजपचाच महापौर होईल किंवा भाजपचाच उमेदवार विजयी करा या त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत.
जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे की जे जे तुम्हाला अपेक्षित आहे, तुमचं हक्काचं घर हवं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा सहजपणे काही गोष्टी करता येऊ शकतील. हंड्रेड पर्सेंटेज एक विचाराचं असणारं सरकार म्हणजे काय, तर भारतीय जनता पार्टी की जे केंद्रात आणि राज्यात आहे त्यांचं असं आणणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आणाल, पूर्ण खात्री आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.